नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. यासाठी एक नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून स्पष्टपणे माहिती देण्यात आलेली आहे की भरपूर असे शेतकरी या योजनेपासून वंचित राहत होते. अशा सर्व शेतकऱ्यांना या योजनेमध्ये लाभ मिळवण्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय असणार आहे. तर सर्व माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेले 411 मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबतचा हा 13 डिसेंबर 2024 चा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यामध्ये 1 फेब्रुवारी 2019 पासून राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्त्यात 6000 प्रतिवर्षी लाभ देण्यात येतो. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी 6000 या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी 6000 रुपये इतकी निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यासाठी संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच PM किसान योजनेची सुरळीतपणे अंमलबजावणी होण्यासाठी प्रस्तुत योजनेच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्यास शासनाच्या निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत उत्तर प्रदेश या राज्यानंतर नोंदणीकृत लाभार्थ्यांची सर्वाधिक संख्या असलेले महाराष्ट्र राज्य हे देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे केंद्र शासन प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची महाराष्ट्र राज्यात प्रभावी अंमलबजावणी होणे अभिप्रेत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणीबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी आढावा घेतला जातो. तथापि किमान मनुष्यबळाच्या अभावी योजना अंमलबजावणीमध्ये विपरीत परिणाम झाल्याने स्वयं नोंदणीकृत लाभार्थ्यांना मान्यता प्रदान करणे, पोर्टलवरील विविध दुरुस्त्या अभावी लाभापासून वंचित लाभार्थी eKYC प्रमाणीकरण, बँक खाते आधार संलग्न करणे व भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे, लाभार्थ्यांची भौतिक तपासणी करणे, चुकीने अपात्र केलेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंद घेणे, मयत लाभार्थ्यांच्या वारसाची नव्याने नोंद करणे, स्वयं नोंदणीकृत लाभार्थ्यांना तपासणी अंती मान्यता प्रदान करणे या बाबी प्रलंबित असल्याने केंद्र शासनाकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केली आहे. सदर दोन्ही योजनांच्या कामाची व्याप्ती व प्राथमिकता पाहता तसेच क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेले पदे विचारात घेता योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या 411 मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या प्रस्तावास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने PM किसान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्वाची अशी अपडेट होती. जे लाभार्थी या योजनेपासून वंचित राहत होते त्यांच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. आता या योजनेसाठी नव्याने 411 कर्मचाऱ्यांची भरती होणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.